Kolhapur च्या हुपरीमध्ये हॉटेल चालकाचा आणि वडापाव सेंटर मालकामधला जुना वाद उफाळून आलाय. जवाहर चौपाटीवरील हॉटेल आणि वडापाव व्यावसायिकांच्या दोन गटांमध्ये हाणामारी झालेली आहे. लाठीकाठी आणि हॉटेलमधील खुर्च्या एकमेकांना फेकून मारहाण करण्यात आली आहे आणि यामध्ये 5 ते 6 जण जखमी झालेले आहेत. या प्रकरणी दोन्ही गटांकडून परस्पर विरोधी तक्रारही दाखल करण्यात आली आहे. आणि या संदर्भात अधिक बोलत आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रताप, Kolhapur च्या हुपरीमध्ये हा प्रकार घडलेला आहे. हॉटेल चालक आणि वडापाव सेंटरवाल्या मालकांमध्ये हा मोठा राडा झालेला आहे. काय नेमकं घडलेलं आहे?
आपण पाहतो की काही दिवसापूर्वी इचलकरंजी शहरात देखील दोन ज्यूस सेंटरच्या मालकांमध्येच वाद झाला होता आणि त्याच्यामध्ये हाणामारी झाली होती. तशाच प्रकारची घटना आपण पाहतो की हुपरीमधील जवाहर नगर जो काही परिसर आहे त्या ठिकाणी हे झालेलं आहे. एकूणच आपण पाहतो की लाठाकाठ्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हाणामारी झालेली आहे. आपण पाहतो की सीसीटीव्ही फुटेज त्याचं उपलब्ध झाल्यानंतर खऱ्या अर्थानं कशा प्रकारची फ्रीस्टाईल हाणामारी होती हे दिसून आलेलं आहे. या संदर्भात हुपरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला असं आहे आणि त्याचबरोबर या हाणामारीमध्ये 4हून अधिक लोक जखमी झालेले आहेत. आणखी काही लोक जखमी असण्याची शक्यता वर्तवली जाते, पण सध्या तरी 4 लोक यामध्ये जखमी आहेत.
नक्कीच, धन्यवाद प्रताप दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.